सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती या पाठ्यपुस्तकातील ठिपके जोड व गिरव हा पाठ शिकूया. अध्ययन निष्पत्ती म्हणजे या पाठातून आपण काय शिकणार आहोत, तर दिलेला आकार गिरविता येणे, अक्षरांचे अवयव गिरविता येणे व काढता येणे. चला मग आपण शिकूया ठिपके जोड व गिरव. बघा, या आहेत आडव्या रेषा. रस्ता पण आडवा असतो की नाही बघा विद्यार्थी मित्रांनो, तर आपण ह्या आडव्या रेषांवरून असं गिरवायचं आहे. आता ह्या बघा, ह्या आहेत उभ्या रेषा. बघा, रस्त्यावर असलेलं झाड कसं उभं असतं तसं या रेषांचा आकार उभा आहे. चला गिरूया उभ्या रेषा. आणि ही तिरपी सीढी बघा, या शिडीप्रमाणे ह्या तिरप्या रेषा पण आपल्याला गिरवायच्या आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता गोल हे आकार गिरवूया. तुमच्या पाठ्यपुस्तकात जे गोल आकार दिलेले आहेत त्यावरून तुम्ही पेन्सिलीने अशाच पद्धतीने गिरवायचं आहे. त्याखालील जी जागा दिलेली आहे तिथे तुम्ही गोल आकार काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण गिरवूया अर्धगोल. बघा, इथे काही अर्धगोल दिलेले आहेत, ते सुद्धा आपण गिरवून घ्यायचे आहेत. हे सगळे अर्धगोल गिरवले की दुसऱ्या बाजूने म्हणजेच डाव्या बाजूने उघडे असलेले अर्धगोल सुद्धा आपल्याला गिरवायचे आहेत. त्यानंतर अधोगामी अर्धगोल म्हणजे खालच्या बाजूने उघडे असणारे अर्धगोल सुद्धा आपण गिरवून घ्यायचे आहेत. तसेच वरच्या बाजूने उघडे तोंड असलेले म्हणजेच ऊर्ध्वगामी अर्धगोल सुद्धा आपण गिरवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व आकार गिरवून झाल्यानंतर आपल्याला हे सुद्धा आकार गिरवून घ्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गिरवलत? चला आता हे आहे, हा आहे गृहपाठ. ठिपके जोडून चित्र पूर्ण कर व रंग भर. या चित्रामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा पुढच्या पाठात लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय.